हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण संक्रांती स्पेशल तिसरी रेसिपी तयार करणार आहोत, तिळोऱ्या. त्यासाठी तीळ घेतलेले आहेत, एक वाटी मैदा, एक वाटी गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ अर्धी वाटीला पण कमी आहे. गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे, तूप. आता आपण हे तीळ भाजून घेऊत गॅसवरती कढई ठेवून. हे पहा, आपण गॅसवरती मातीची कढई ठेवलेली आहे. आता आपण तीळ टाकून भाजून घेऊ. हे पहा, मस्तपैकी भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवूनच भाजून घ्यायचे आहेत, फुल गॅस करायचा नाही. संक्रांतीची हे तिसरी रेसिपी आहे तिळोऱ्या. तिलोऱ्या तुम्ही करून पहा, खूप छान लागतात खायला. हे पहा, आपले तीळ पण किती मस्त तडतड करत आहेत, खूप छान खरपूस भाजत आहेत. हे पहा, आपल्या तिळाचा मस्तपैकी सुगंध येत आहे भाजल्याला. आता आपण तीळ पण उडत आहे तडतड. गॅस बंद करून घेऊ. हे पहा, आपण एका प्लेटीमध्ये तीळ भाजलेले काढून घेतलेले आहेत. आपण एक वाटी मैदा आहे, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्ध्या वाटीला आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आता आपण मिक्स करून घेऊ.
त्याच्यामध्ये भाजलेले तीळ टाकून घेऊ. गरम केलेलं तूप आहे, तूप टाकून घेऊ. तर ह्याच्यामध्ये आपण हे तूप टाकल्यानंतर आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊ. जणू का नाही तूप सर्व ह्या पिठाला आपल्या लागलं पाहिजे. हे पहा, सर्व आपल्या पिठाला तूप लागलेलं आहे. मस्तपैकी असा गोळा तयार होत आहे. आता आपण हे आपण गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे. हे गुळाचं पाणी ह्याच्यामध्ये आपण टाकून उंडा तयार करून घेऊ. हे पहा, ह्याच्यामध्ये गुळाचं पाणी टाकलेलं आहे. आता आपण उंडा तयार करून घेऊ. हे पहा, आपण तिलोऱ्याचा उंडा तयार करून घेतलेला आहे. आपण आता पहिल्यांदा गॅसवरती तेल गरम करायला ठेवता. हे पहा, आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण आता तिलोऱ्या लाटून घेऊता. हे पहा, आपण एक छोटासा उंडा घेऊ आपल्या पोळीप्रमाणे. पिठाच्या साहाय्यानं आपण हे जशी आपण रोजची पोळी लाटून घेतो तशी पोळी लाटून घेऊ. पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, आपण पोळी लाटून घेतलेली आहे. आता असा वाटीच्या साहाय्यानं मस्तपैकी अशा तिलोऱ्या काढून घेऊता.
हे पहा आपल्या तिलोऱ्या आता आपण बाकीच्या पण तयार करून घेऊत आणि मग तेल गरम झालं की तळून घेऊत. हे पहा आपल्या तिलोऱ्या तयार झालेल्या आहेत सर्व. आता आपण हे तिलोऱ्या तळून घेऊ. तेल गरम झालंय का पाहूत. हे पहा आपलं मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. आपण टाकून घेऊत एक एक. बारीक गॅसवरती हे तळून घ्यायचं आहे, फुल गॅस नाही करायचा. हे पहा मस्तपैकी तळत आहेत, तळल्यावर येत आहेत. आपल्याला गॅसची स्पीड कमीच ठेवायची आहे. गोल्डन होईपर्यंत आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे पहा मस्तपैकी गोल्डन ब्राऊनवर तळल्या गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊत.
आता आपण दुसऱ्या पण टाकून तळून घेऊत. ह्या पहा, एक बाजू तळल्यानंतर कशा सर्व वरी आलेल्या आहेत. आता आपण सर्व ह्याला पलटी देऊन घेऊत. पहिले जसे आपण गोल्डन ब्राऊनवर तळून घेतलेले आहेत तसेच हे पण तळून घ्यायचे आहेत. गॅसची स्पीड एकदम बारीक पाहिजे, बारीक स्पीडवरच तळायचं आहे. हे पहा, मस्तपैकी गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता आपण हे पण काढून घेऊ. आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा, संक्रांती स्पेशल आपली तिसरी रेसिपी तयार झालेली आहे, तिलोऱ्या. तुम्ही पण अशा पद्धतीत तिलोऱ्या करून पहा. 15 दिवस 20 दिवस खूप छान टिकतात. व्हिडिओ तुम्ही कोण्या गावातून कोण्या शहरातून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.